विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक मतदारसंघात हाय व्होल्टेज लढती पाहायला मिळत आहे. यापैकी बारामती मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागलं आहे. पवार कुटुंबातील काका पुतण्याच्या लढतीमध्ये कोण विजयाचा गुलाल उधळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शरद पवार गटाकडून उभे असलेल्या युगेंद्र पवारांसाठी आता शरद पवारांच्या पत्नी प्रचारासाठी उतरल्या आहेत. यावर अजित पवारांनी नाराजीही व्यक्त केली आहे. बारामतीमधील काटेकी टक्करमध्ये काका पुतण्याने आपली सर्व ताकद लावलेली आहे. चाळीस वर्षांपूर्वी शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार या राजकीय निवडणुकीत भाग घ्यायच्या, साधारणपणे प्रचार करायचा. त्यानंतर गेली चाळीस वर्षे त्या राजकारणात अजिबात सक्रिय झाल्या नाहीत. मात्र गेल्या काही वर्षात शरद पवारांबरोबर त्या सावलीसारख्या पाहायला मिळत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत तर त्यांनी मुलगी सुप्रिया यांच्यासाठी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात प्रचार देखील केला. त्यावेळी देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नाराजी व्यक्त केली होती. मात्र आता विधानसभेसाठी देखील प्रतिभा पवार फिरत आहे. काल प्रतिभा पवार यांनी बारामती तालुक्याच्या पश्चिम भागात नातू युगेंद्र पवार याच्या प्रचारासाठी काही ठिकाणी भेटी दिल्या आणि युगेंद्र यांना निवडून देण्याचे आवाहन देखील केले.